मित्रांनो, Rajkummar Rao आणि Janhavi Kapoor जोडीचा आज प्रदर्शित मिस्टर अँड मिसेस माही हा चित्रपट पाहताना मी आज तब्बल पन्नास वर्षे मागे गेलो होतो. अगदी स्पेसिफिक बोलायचे झाल्यास एक्कावन्न वर्षे, म्हणजे मी पोहोचलो एकोणीसशे त्र्याहत्तर या वर्षात आणि इतकं मागं जाऊन माझ्यासमोर आली एक अशी कलाकृती जी आजही बघताना तितकीच सुंदर आणि श्रवणीय आहे, ज्यात प्रमुख भूमिकेत होती भारतीय सिनेमातील रील आणि रिअल लाईफ जोडी म्हणजे अमिताभ बच्चन आणि जया भादुरी. दिग्दर्शक होते ऋषिकेश मुखर्जी. आला ना लक्षात सिनेमा? बरोबर. सिनेमा होता अभिमान. पण मिस्टर अँड मिसेस माही बघताना अभिमान आठवण्याचे काय कारण सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperi चे यूट्यूब चॅनल आणि आज मी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित मिस्टर अँड मिसेस माही या सिनेमाचा. बोलूयात तर मित्रांनो, अभिमान आपल्यापैकी बहुतांश रसिकांनी पाहिलेला आहेच, म्हणून थेट सांगायचे झाल्यास अभिमानमधील गाणं हा पार्ट काढून त्या जागी क्रिकेट टाका, झाली मिस्टर अँड मिसेस माहीची कथा. पटकथेत काही बदल आहेत, म्हणजे अभिमानमधील अमिताभचं जे पात्र होतं, जे गायक असतं, ते गायक म्हणून वेल एस्टॅब्लिश दाखवलं आहे सिनेमात, पण इथे पटकथाकाराने Rajkummar Rao यांनी रंगवलेला महेंद्र अग्रवाल उर्फ माही या पात्राला क्रिकेटमधील वेल एस्टॅब्लिश नाव न दाखवता एक ॲस्पायरिंग क्रिकेटर, ज्याला क्रिकेटर व्हायची इच्छा आहे असं दाखवलं आहे. पण हा माही त्याची पत्नी जी डॉक्टर असते, तर त्या डॉक्टर असलेली पत्नी जिचं नाव आहे महिमा अग्रवाल, जी Janhavi Kapoor ने भूमिका केली आहे, तर ही महिमा अग्रवाल उर्फ माही ला परत एकवार तिच्या क्रिकेटर बनण्याच्या स्वप्नाकडे घेऊन जातो. तेव्हा दोघांच्या नात्यात येणारा दुरावा बघताना मात्र अभिमानची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कथेविषयी मी जास्त विस-, विस्ताराने इथे सांगत बसणार नाही मित्रांनो. मित्रांनो, चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत शरण शर्मा आणि निर्माते आहेत करण जोहर. Janhavi Kapoor च्या भूमिकेत म्हणजे प्रमुख भूमिकेत याच निर्मात्या दिग्दर्शक मंडळींनी दोन हजार वीस साली गुंजन सक्सेना the Kargil girl हा सिनेमा आणला होता. याही चित्रपटात जान्हवी मध्यवर्ती भूमिकेत आहेत. शरण शर्मा आणि निखिल मेहरोत्रा या जोडीने लिहिलेल्या व भावनिक प्रसंगांची रेलचेल असलेल्या या पटकथेला प्रमुख कलाकारांचा सुंदर अभिनय आणि शरण शर्मा यांचे प्रभावी दिग्दर्शन याच्या मिळालेल्या साथीमुळे मिस्टर अँड मिसेस माही हा एक नक्कीच चांगला करमणूक करणारा चित्रपट ठरतो.
पटकथेला केवळ एकच ट्रॅक असल्याने आणि दोन प्रमुख कलाकारांच्या भोवतीच सर्व कथा फिरत असल्याने मध्यंतरांच्या आधी चित्रपट काहीसा रेंगाळल्यासारखा वाटतो खरा, पण त्याने फारसा फरक पडत नाही. चित्रपटाची लांबी केवळ दोन तास वीस मिनिटांची आहे मित्रांनो. मध्यंतराच्या नंतर पटकथा बऱ्यापैकी वेग घेते. इमोशनल प्रसंग चित्रपटभर आहेत जे तुम्हाला नक्कीच भावनिक करतील, पण तुम्हाला अगदीच रडवतील या स्टेजपर्यंत नेण्यात ते थोडे कमी पडतात. पण क्लायमॅक्स आणि प्री क्लायमॅक्सच्या प्रसंगांना खास करून महिला वर्गास हमखास डोळ्यातून अश्रू येतील असे हे प्रसंग आहेत. अभिनयाच्या बाबतीत राजकुमार राव आणि Janhavi Kapoor या दोघांनीही अगदी क्रिकेटच्या भाषेत जर सांगायचं झाल्यास एक फुलटॉस बॉलवर सिक्सर ठोकलाय. कमालीचा अफलातून अभिनय या दोघांनी केलाय. म्हणजे राजकुमार तर नो डाऊट प्रत्येक भूमिका जगत असतोच, पण त्याच्या सोबतीला जान्हवी, या जान्हवीच्या चेहऱ्यावरील निरागसता आहे जी सिनेमात आपण बघताना आपल्याला चित्रपटभर दिसते, तिच्या चेहऱ्यावरील निरागसता, तिच्या अभिनयातील सहजता तुमचं हमखास मन जिंकून घेते. राजकुमार आणि जान्हवी या दोघांची केमिस्ट्री या सिनेमात मस्त जमून आली आहे. या दोघांनंतर राजकुमार रावच्या वडिलांच्या भूमिकेत जे आहेत कुमुद मिश्रा, राजकुमारच्या कोचच्या भूमिकेत आहेत राजेश शर्मा, राजकुमारच्या आईच्या भूमिकेत आहेत जरीना वहाब, खूप दिवसांनी दिसल्या आहेत, यांची कामेही खूप प्रभावी झाली आहेत. सिनेमाची गाणी अर्थपूर्ण आणि संगीतसुद्धा श्रवणीय आहे. तनिष्क बागची यांनी संगीतबद्ध केलेले आणि जुबिन नौटियालने गायलेले अगर तुम हो हे असंच सुंदर गाणं. याशिवाय देखा तेनू पहली पहली बार हे मोहम्मद फैज यांनी गायलेलं गाणं, त्यानंतर विशाल मिश्रा यांनी लिहिलेलं, संगीतबद्ध केलेलं आणि गायलेलं रोया जब तू या गाण्यांचा इथे मला विशेष उल्लेख करावा लागेल, जे अतिशय श्रवणीय आहेत. चित्रपटाचं संगीत जे आहे हे सुपरहिट श्रेणीत जरी मोडणारं नसलं तरी श्रवणीय नक्की आहे. मित्रांनो, एकंदरीत असा आहे मिस्टर अँड मिसेस माही एकोणीसशे त्र्याहत्तर सालच्या अभिमानचे दोन हजार चोवीसचे क्रिकेट व्हर्जन म्हणा हवं तर. संपूर्ण परिवारासोबत बघता येण्यासारखी सहज सुंदर आणि सिंपल कलाकृती. आउट ऑफ फाईव्ह मी या मिस्टर अँड मासी मिस्टर अँड मिसेस माहीला देईल तीन star. Definitely one time watch. मित्रांनो, तुम्हाला आमचा मिस्टर अँड मिसेस माहीचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.